पोल्ट्री कंपन्या आणि खाद्य पुरवठ्यांच्या मनमानी विरोधात RAIGAD जिल्ह्यातील पोल्ट्री व्यावसायिक आणि शेतकरी आक्रमक झालेत. अलिबागमधल्या पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयात धडक देऊन आंदोलन केले. पक्ष्यांना पुरवल्या जाणाऱ्या खाद्यांच्या बॅगांवरील त्यातले अन्न घटक नमूद केले जात नाहीत. करार पद्धतीनं पोल्ट्री फार्मिंगच्या नियमांचं पालन होत नाही. शासनानं ह्याबाबतचा निर्णय घेऊन सुद्धा ह्याबाबत अंमलबजावणी होत नसल्यानं पोल्ट्रीधारक संतापलेत. वर्षभरापूर्वी ह्याबाबतच्या सूचना देऊन सुद्धा कुठलीही कारवाई होत नसल्याचा आरोप पोल्ट्री व्यावसायिक शेतकऱ्यांनी केलाय. यावेळी रायगडमधल्या पोल्ट्री योद्धा व्यावसायिक शेतकरी आक्रमक होत त्यांनी अध्यक्ष अनिल खामकर यांच्या नेतृत्वात जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालयावरती धडक दिली. यावेळी सहाय्यक आयुक्त डॉक्टर रत्नाकर काळे यांना शासन निर्णयाबद्दल काही सांगता आलं नाही, तर त्यांनी गप्प राहण्याची भूमिका बजावल्याचं पोल्ट्री योद्धा व्यावसायिक संतप्त झाले. तर ह्यावेळी जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त सचिन देशपांडे यांना ह्याबाबत जाब विचारण्यात आला. त्यांनी 15 दिवसात कारवाई होणार असं सांगितलंय. तर 15 दिवसात कारवाई न झाल्यास पोल्ट्री योद्धा कुक्कुटपालन व्यावसायिक तीव्र आंदोलन करतील, असा इशारा अध्यक्ष अनिल खामकर यांनी दिलाय. यावेळी RAIGAD पोल्ट्री योद्धा अध्यक्ष अनिल खामकर, managing director Vilas Salvi, secretary Deepak Patil, खजिनदार मनोज दासळगावकर, पेण तालुका अध्यक्ष स्वप्नील म्हात्रे, संचालक राजेश पाटील, प्रकाश पाटील, महाडिक खजिनदार विनोद भामुगडे, बाबुराव पाटील, सूरज पाटील अष्टावकर, रोहा तालुका अध्यक्ष विजय पवार, खजिनदार साळसकर, संतोष वटाणे, विलास चोरगे, नितीन मुजुमदार, सतीश कारेकर, दीपक भगत हे पदाधिकारी आणि RAIGAD शेतकरी योद्धा कुक्कुटपालन शेतकरी उपस्थित होते.
एखादी प्रिंट निघत नसेल ठीक आहे, पण तुम्ही 10 पैकी 4 तर आम्हाला त्याच्यात तुम्ही पत्र काय काढलं?
RAIGAD जिल्ह्यात पोल्ट्री मोठ्या प्रमाणात आहे. पोल्ट्रीसाठी जे कुक्कुट खाद्य लागतं त्याचं गुणवत्ता पूर्ण होण्यासाठी शासन निर्णय निर्गमित झालेले आहेत आणि करार पद्धतीने जे पोल्ट्री फार्मिंग होतं त्याच्यासाठी एक मॉडेल केंद्र शासनाने दिलेलं आहे. त्या अनुषंगानं आपण यापूर्वी कंपन्यांना कळवलं, काही कंपन्यांकडनं त्याला पाहिजे तसा प्रतिसाद नाही. त्या अनुषंगानं आज कुक्कुटपालकांनी चर्चेसाठी इथं आले होते. आपण पुढच्या 15 दिवसात त्यांच्याशी चर्चा झाल्याप्रमाणे पुढच्या 15 दिवसात त्याच्यावर समन्वयाने कारवाई करतोय.
आज महाराष्ट्र शासनाने पोल्ट्री संदर्भातले जे वेगवेगळे GR पारित केले आहेत ते GR पारित करण्यासाठी आम्ही 8 ते 10 महिन्यापूर्वी पहिला आलेलो. त्यावेळेला आम्ही त्यांना पत्र देऊन माननीय उपायुक्त काळे, उपायुक्त देशपांडे साहेब यांनी आम्हाला शब्द दिलेला का येणाऱ्या 15 दिवसात आम्ही हे सर्व जे निघालेले GR आहेत ते अंमलबजावणी करून शेतकऱ्यांना 100% न्याय देऊ. परंतु बरेच महिने उलटून देखील याच्यावर कोणतीही कारवाई केलेली नाही. त्यामुळे RAIGAD शेतकरी योद्धा कुक्कुटपालन सहकारी संस्था तसेच महाराष्ट्र पोल्ट्री योद्धा कोऑपरेटिव्ह संस्था याचे पदाधिकारी आज जाब विचारण्यासाठी उपायुक्त RAIGAD जिल्हा यांना आम्ही इथं सर्वजण जमलो आहोत. आज त्यांना जाब विचारला असता त्यांनी कोणत्याही प्रकारची पुढं कारवाई केलेली नाही असे आमच्या लक्षात आले. आणि ज्या शेतकरी उपायुक्त कार्यालयावर अवलंबून होते किंवा ते आम्हाला न्याय देईल असं वाटत होतं, परंतु इथून आम्हाला कोणत्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही. ही आमच्या सर्व शेतकऱ्यांची मोठी खंत आहे. आणि त्यांनी आता आम्हाला असंही सांगितलं की येणाऱ्या 15 दिवसात सर्व कंपन्यांशी ईमेल मार्फत त्यांना सूचना देऊन 15 दिवसामध्ये गाईडलाईननुसार आम्ही सर्व ॲग्रीमेंट्स करू आणि ज्या फीड कंटेंट जे गोणीवर टाकायचे ते टाकून घेऊ असं त्यांनी आम्हाला सांगितलं. आता आम्ही जर यांनी 15 दिवसात जर केलं नाही तर ह्याच्यानंतरची RAIGAD शेतकरी कुक्कुटपालन सहकारी संस्था हा तीव्र आंदोलन छेडून नंतर जर शेतकरी बेभान झाले किंवा काय जर चुकीचा घडला, आक्रमक झाले तर याची सर्वस्व जबाबदारी उपायुक्त आणि प्रशासनावर राहील.
आज आम्ही RAIGAD जिल्हा शेतकरी कुक्कुटपालन योद्धा संस्था याच्या वतीने पशुसंवर्धन कार्यालयाला आलेलो आहोत. गेल्या वर्षी दिनांक 30/8/2024 रोजी आम्ही इथं आढावा बैठक लावली होती. त्याच्यामध्ये पोल्ट्री व्यावसायिक कंपनी, पशुसंवर्धन कार्यालयाचे अधिकारी आणि पोल्ट्री व्यावसायिक शेतकरी असे आढावा बैठक लावल्यानंतर त्यांनी आमच्या ज्या समस्या होत्या, जसे की खाद्य गोणीवर त्यांचे घटक द्रव्य छापण्यात यावीत, जसे की जे कंपनी आणि शेतकऱ्यांचे करार आहेत हे मराठीत व शासन निर्णयाप्रमाणे करण्यात यावेत, या दोन मुद्द्यांवर आम्ही इथं बैठक लावली होती. याचाही अनेक मुद्दे होते, पण याच्यावर ह्या पशुसंवर्धन उपायुक्त कार्यालय अलिबाग यांच्याकडून कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही आहे. त्यांनी त्यांची दखलही घेतलेली नाही आहे. खरं तर हे पशुसंवर्धन कार्यालय हे पोल्ट्री धारकांचं हित जपतंय की कंपनीचं हित जपतंय हे आम्हाला कळेल ना. काय यांच्यात काही संबंध आहेत का, काही आर्थिक संबंध आहेत का, असा आमचा गरीब शेतकऱ्यांच्या मनात प्रश्न उद्भवतोय. आणि हे पशुसंवर्धन कार्यालय केंद्र शासनाच्या गाईडलाईन, शासन निर्णय महाराष्ट्र राज्याचे हे का पारित करत नाही, हे कंपन्यांना का लागू करत नाही, हा आमच्या मनात प्रश्न पडलेला आहे. आणि त्यांच्यावर ठोस कारवाई करावी ह्या मागणीकरता आम्ही आज RAIGAD इथं आलेलो आहोत.